ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज बैलपोळा. आता हे सांगायचंय का, तर खूप जणांचे मॅसेज आलेत की महाराज आज आमोशा आहे पोळा असल्यामुळे, तर आम्ही नैवेद्य अगर तुमच्या मंदिरातील आपल्या पित्रांसाठी जेवण अन्नदान कार्यक्रम आजच आहे का, तर यासाठी फक्त आजचा व्हिडिओ आहे तुम्हाला माहिती देण्यासाठी. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या शनी अमावस्या आहे, 11:30 वाजेपर्यंत आहे. फक्त एकच सांगायचं आहे तुम्हाला आवर्जून की ही योगायोग असतो, दुर्मिळ योग आहे तो. श्रावण महिन्यातील शनी अमावस्या ही दुर्मिळ योग आहे, म्हणजे सारखं सारखं होत नाही, असं प्रत्येक वर्षी येईलच अशी काही गॅरंटी नसते. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे हा महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मी जी काही तोडगे सांगितलेले आहेत, समजा पित्रांना नैवेद्य ठेवणं अमावस्या दिवशी, म्हणजे आपल्या घरातील काही समस्या असतात, बऱ्याचशा समस्यासाठी पितृदोष असतो, त्यावेळेस आपण अमावस्याला हे नैवेद्य ठेवायचं असतं पितरांसाठी. तर ही एक महत्त्वाची अमावस्या आहे, शनी अमावस्या आहे, श्रावण महिन्यातील अमावस्या आहे, म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगतोय की तुम्ही न चुकता उद्या सकाळी लवकर म्हणजे 9-10 वाजेपर्यंत तुम्ही हा नैवेद्य ठेवा आपल्या पितरांसाठी. आणि ज्यांचे का आपण प्रत्येक चैत्र महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये 12 वर्षाची मुलं आपण जीव घालतो, त्यांना वस्त्रदान, आपलं दक्षिणा वगैरे देतो, त्यांचं पूजन करतो आणि भोजन देतो. तर तुम्हाला मी काही ही तोडगे कशासाठी सांगितलेले आहेत की तुमच्या घरामध्ये मुंजा दोष, तुमच्या घरामध्ये जर कुणी गेलेला असेल समजा बिना लग्नाचं, तर त्याला मुंजा दोष लागतो. बिना लग्नाचंच म्हणण्या मोठं माणूसच असावा असं काही नाही, तर छोटं बाळ गर्भपात जरी बाळाचा गर्भपात झाला असेल तरी हा दोष लागतो.
त्या दोषामुळे आपल्या घरामध्ये खूप समस्या निर्माण होतात. मी आवर्जून वेळोवेळी सांगत असतो तुम्हाला की घरामध्ये सर्वप्रथम नवरा बायकोचं पटत नाही, घरामध्ये पैशाच्या अडचणी, मुलं ऐकत नाहीत, म्हणजे घरामध्ये अशांतता असते. तर या दोषाकरता मी शनिवारी चैत्र महिन्यात आणि श्रावण महिन्यामधील 12 वर्षाच्या आत मुलं शनिवारी त्यांना भोजन, वस्त्रदान, दक्षिणा वगैरे देऊन त्यांचं पूजा करून भोजन द्यावं असं मी सांगत असतो. हा तोडगा. आणि विशेष म्हणून तुम्हाला सांगत असतो की तुमच्या घरामधील कुणीही पुरुष असेल त्याने पिंपळाच्या झाडाची शनिवारी पूजा करणे, ह्या दोषासाठी दोष म्हणजे जरा निवारण होतं, सौम्य होतं थोडक्यात. तर शनिवारपासून सुरू करायचे तर कमीत कमी 11 शनिवार करायचे असतात. तर या दोषासाठी हा तोडगा आहे. शनिवारी अंतर आता योग असा आलेला आहे की आता श्रावण महिन्यातील शनी अमावस्या आणि शनिवार हा श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार, तर त्याकरता तुम्ही तुमच्या घरामध्ये मुलांना जीव घाला, पितरांना नैवेद्य ठेवा, हे सांगायचंय. आणि विशेष करून तुम्हाला जर हे गोष्ट तुम्ही शहरामध्ये राहत असाल, तुम्हाला काही अडचणी असतील तर आपल्या इथे प्रत्येकच अमावस्याला आपण अन्नदान, महाप्रसाद, पितरांसाठी दानधर्म अशा गोष्टी करतो. सर्वसामान्य लोकांना परवडत याकरता, सर्वसामान्याला बी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेता यावा याकरता प्रत्येक अमावस्याला आपण अन्नदान हा करत असतो. आणि अन्नदान करणं अत्यंत गरजेचं आहे. आत्मे तृप्त केलं की आपला जो अतृप्त आत्मा आहे आपल्या पूर्वजांचा तो तृप्त होतो. म्हणून आपण गेली 10 वर्षापासून आपल्या मंदिरामध्ये प्रत्येक अमावस्याला अन्नदान करतो पितरांच्या नावाने, कुणाचे म्हणजे आपले एक दान धर्म करावा, तुम्हाला सवय लागावी आणि तुम्हाला सहजरित्या करता यावं, जेणेकरून तुमच्यावर कुठलाही आर्थिक ताण येणार नाही. एक सहजरित्या आपल्याला जसं घडन तसं आपण सहकार्य, कारण हे सामूहिकरित्या केलं जातं मोठ्या प्रमाणात. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे आता उद्याच्याला सुद्धा आपल्या मंदिरामध्ये शनी अमावस्या, मुंजांना भोजन, म्हणजे मुलं आपल्याकडे खूप मुलं येतात, तर मुलांना भोजन आणि अन्नदान हे पितरांसाठी एकत्रच करायचं ठरवलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात करायचं ठरवलेलं आहे. जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला काही करावं वाटत पितरांसाठी अथवा मुंजांसाठी, काही त्या दोषांसाठी आपल्याला जर शक्य नसेल, घरी तुम्हाला शक्य नाही काम होणं, तर तुम्ही इथं मंदिराकडे दक्षिणा पाठवून अत्यंत कमी दक्षिणामध्ये तसं काहीच नसतं, तुम्हाला जे घडण त्या करायचं असतं त्याच्यामध्ये ही तुमचं जे आहे, तुमची इच्छा असेल की आपलाही दोष आहे, आपल्यालाही दोष आहे, तर हा दोषाचे निवारण होण्यासाठी तुम्ही दान धर्म करू शकतात. तुमच्यासाठीच केवळ सुरू केलेला आपण प्रोग्राम. आणि विशेष म्हणजे हे तुम्हाला तसाही दोष नसेल आणि तुमची जर इच्छा असेल की आपण काहीतरी मंदिराला अन्नदानासाठी, महाप्रसादासाठी काही दानधर्म करावं, पूजा अभिषेकासाठी करावा अशी जरी इच्छा असेल तरी तेही करू शकतात. आता प्रत्येक सोमवारी महाप्रसाद अन्नदान कार्यक्रम सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यापासून आपण करायला चालू केलेला आहे. कारण खूप जणांचं म्हणणं होतं की सोमवारी पण करत जा महाप्रसाद, कारण सोमवारी पूजेला लोक येतात आणि त्या पूजापूर्वी एक रामायण ग्रंथ शिवलीला अमृताचं पारायण वगैरे अशा गोष्टी होतात आणि त्यानंतर आरती करून महाप्रसाद आणि अन्नदान हा कार्यक्रम केला जातो. आता प्रत्येक सोमवारी पण जरी तुम्हाला इच्छा असेल, तुम्हाला बी काही करावंसं वाटत असेल, तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे, तसं काही नाही, आपलं चलत राहतो, हे सार्वजनिक आहे, सगळ्यांना सहभाग घेता यावा यासाठी आपण हा कार्यक्रम करत असतो. आणि तुम्हाला कुठेतरी मनाला समाधान लावावं की आपणही काहीतरी समाजासाठी करावं, एक दानधर्म करावा असं वाटतं तर तुम्हीही करू शकता. केवळ तुमच्यासाठी सहजरित्या करता यावं, तुम्हाला कुठल्याही आर्थिक ताण येऊ नये. तुम्ही सहज काळजी मुठभर जरी धान्य तिथं टाकलं तरी चालतं, असं काही नाही तुम्ही मोठं पोते पोते आणा, काही नाही. फक्त तुम्हाला सवय लागावी, दान धर्माची सवय लागावी आणि मनाला कुठेतरी तृप्ती भेटावी याकरता हा उपक्रम राबवत आहोत. तर आता मी जाता जाता शेवटचा, कारण आज बरेचशी कामं इथं सध्या कामं चालू आहेत श्रावण महिन्यातले. उद्याच्याला कार्यक्रमाचं नियोजन आहे. उद्याच्याला कार्यक्रम कसा काय करायचा, पाऊस नाही आला तर चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतो. पावसाचं सध्या चालू आहे वातावरण, पण आपण प्रयत्न चाललाय, उपरवाल्याला कळतं, त्याला जर कार्यक्रम करूनच घ्यायचा असेल तो काय करायचं ते करतो. आतापर्यंत एवढ्या पावसात सुद्धा आपले कार्यक्रम चांगले झालेले आहेत. कालच्या सोमवारी सुद्धा पाऊस होता तरी खूप मंडळी शिवभक्त आले होते महाप्रसाद दर्शनाला. तर असो, तर जाता जाता एकदा सांगतो, तुमची इच्छा असेल, तुम्हाला काही करायचं वाटत असेल काहीतरी दानधर्म, तर हे स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला पूजा अभिषेक काही अगर पितरांसाठी मुंजांसाठी दानधर्म करायची इच्छा असेल तर त्याच्यावर मेसेज करून सांगा. आणि तुम्हाला जर दक्षिणा पाठवायची त्यावरच फोनपे हा नंबर आहे आणि फक्त व्हॉट्सअपला मेसेज करून सांगा की यांच्या नावाने हा अभिषेक करायचा आहे, वगैरे हे करायचं आहे. तर असो, जास्त वेळ घेत नाही तुमचा आणि मला पण वेळ नाही. तेव्हापर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.